नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य विभाग भरती तसेच जिल्हा परिषद भरती आणि जेवढ्या काही आपल्या सरळ सेवा स्पर्धा असणार आहेत अशा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे 30 सराव प्रश्नसंच आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये टोटल 30 प्रश्न आहेत आणि हे सर्व जे प्रश्न आहेत आतापर्यंत पहा TCS द्वारा घेण्यात आलेले प्रश्न आहेत. म्हणजे यातील आपण 4 ते 5 ज्या एक्झाम झाल्या आहेत त्यातील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत तर TCSने घेतलेले ते आपण कलेक्ट केलेले आहेत. आणि हा जो व्हिडिओ संच आहे पहा, हा सर्वात महत्त्वाचा असणारा प्रश्नसंच आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा मराठी नोकरी या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्रामला देखील जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळून जाईल. तसेच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण जवळपास 70% लोकांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही तरीही व्हिडिओ पाहत आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ हे नक्की पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झालेला आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. पहा, कोणती नदी आहे तर कृष्णा नदी आहे. कोणता जिल्हा आहे? सातारा जिल्हा. तर उगम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम जो आहे हा झालेला आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक दिली आहे, त्यामध्ये जेवढ्या काही आपल्या महाराष्ट्रातील नद्या आहेत किंवा जेवढ्या आपल्या भारतातील नद्या आहेत या पूर्ण नद्या कोणत्या ठिकाणी उगम पावतात त्यावर आपण एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लक्षात ठेवायचं, यावर अजून एक प्रश्न विचारला जातो की महाबळेश्वर हे जे थंड हवेचं ठिकाण आहे तर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? लक्षात ठेवा, सातारा या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर बांधण्यात आलेल्या धरणाचं नाव काय आहे? पहा, हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण महाराष्ट्रात जेवढ्या काही महत्त्वाच्या नद्या आहेत त्यांच्यावर जी काही धरणं बांधलेली आहेत त्यावर आपल्याला प्रश्न नेहमी विचारला जातो. तर या ठिकाणी दिलंय की सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदी आहे. पहा, भीमा नदीवर बांधण्यात आलेले धरण त्याचं नाव काय आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर उजनी हे जे धरण आहे हे भीमा नदीवर बांधण्यात आलेलं आहे. आणि जिल्हा विचारला तर जिल्हा आहे पहा सोलापूर. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, राज्यपालाची नियुक्ती संविधानाच्या कोणत्या कलमाद्वारे करण्यात आलेली आहे? पहा, प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. राज्यपाल जो आहे याची संविधानात असं कोणतं कलम आहे की त्याद्वारे नियुक्ती केली जाते? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर कलम 155. लक्षात ठेवायचं आहे, कलम 153 हे जे आहे यामध्ये काय सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्यासाठी किंवा 2 ते 3 राज्यासाठी एक राज्यपाल असणं गरजेचं आहे. पहा, कलम 153 मध्ये सांगितलेलं आहे की राज्यपाल असणं गरजेचं आहे. कलम 154 जे आहे यामध्ये जो राज्यपाल आहे राज्यपालाचे कार्य आणि अधिकार दिलेले आहेत. आणि कलम 155 जे आहे यामध्ये नियुक्ती करण्याचे आदेश दिलेले आहेत. पहा, 155 मध्ये काय आहे तर राज्यपालाची नियुक्ती करण्याचे अधिक म्हणजे राज्यपालाला नियुक्त केलं जातं पहा 155 कलमद्वारे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, श्री अरविंद केजरीवाल यांनी स्थापन केलेल्या आम आदमी पार्टीचे निवडणूक चिन्ह कोणते आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा, कारण 2019ला प्रश्न आलेला नाही, पण या ठिकाणी केजरीवाल यांचा उल्लेख करण्यात आलेला होता. तर लक्षात ठेवायचं जे अरविंद केजरीवाल जे आहेत यांची एक पक्ष स्थापन केलेला आहे तो आहे आम आदमी पार्टी. आणि हे जे आहेत पहा यांचं सरकार सध्या नवी दिल्ली आणि पंजाब या दोन राज्यामध्ये आहे. पहा, दिल्ली हा जो आहे हा केंद्रशासित प्रदेश सुद्धा आहे, पण पंजाब या ठिकाणी देखील आम आदमीचं सरकार आहे. त्यामुळे या प्रश्न विचारलेला आहे की त्यांचं जे चिन्ह आहे निवडणूक चिन्ह, तर ते कोणतं आहे लक्षात ठेवा, झाडू. पर्याय क्रमांक 2 जो झाडू आहे हा आम आदमी पार्टी, पहा आम आदमी पार्टीचं निवडणूक चिन्ह आहे. या ठिकाणी आपल्याला कमळ दिलेला आहे. पहा, कमळ जे आहे ते आहे बीजेपीचं, भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी. आणि ही जी पार्टी आहे एक प्रकारे पहा आपण म्हणू शकतो नरेंद्र मोदी यांची आहे. नरेंद्र मोदी हे जे आहेत बीजेपीचे कार्यकर्ते आहेत आणि तेच सध्या भारताचे आपल्या पंतप्रधान देखील आहेत. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे रेल्वे इंजिन. तर रेल्वे इंजिन हे जे आहे पहा हे मनसे या पक्षाचं निवडणूक चिन्ह आहे. मनसे काय आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि याचे जे अध्यक्ष म्हणजे संस्थापक कोण आहेत? राज ठाकरे. हे जे आहेत राज ठाकरे यांचा पक्ष आहे पहा मनसे. मनसेचा फुलफॉर्म आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे रेल्वे इंजिन. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे काय? पर्याय क्रमांक 2 आम आदमी पार्टीचं निवडणूक चिन्ह आहे झाडू. प्रश्न पाचवा आहे, जर कोणाला शेअर मार्केटमध्ये उलाढाल करायची असेल तर त्या व्यक्तीचे डॅश खाते असायला हवे. पहा प्रश्न इम्पॉर्टंट आहे हा देखील मित्रांनो. जर कोणाला शेअर मार्केट म्हणजे शेअर बाजारामध्ये जर काही उलाढाल करायची असेल तर त्या व्यक्तीचं कोणतं खातं असणं गरजेचं आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर डीमॅट खातं असावं लागतं. लक्षात ठेवा, डीमॅट खातं हे जे आहे हे बँक खातं आणि जे आपलं शेअर मार्केट आहे त्या दोघांचा एक दुवा असतो, म्हणजे त्या दोघांना जोडणारा एक असतो पहा खातं, ते असतं डीमॅट खातं. चालू खातं, संयुक्त खातं आणि बचत खातं हे जे आहेत पहा हे बँक थ्रू केले जातात आणि डीमॅट खातं जे आहे हा एखादा शेअर ब्रोकर असतो त्यांच्याद्वारे केलं जातं. या ठिकाणी डीमॅटवर अजून एक प्रश्न आपल्याला विचारला होता की जो मुंबई म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? लक्षात ठेवा मुंबई या ठिकाणी आहे. आणि जर मुंबईमधील आपल्याला ठिकाण विचारलं तर दलाल स्ट्रीट, लक्षात ठेवा दलाल स्ट्रीट या ठिकाणी आहे पहा BSEचं ऑफिस. BSE म्हणजे काय? Bombay stock exchange. या ठिकाणी जर आपल्याला NSE विचारलं, नॅशनल स्टॉक एक्सचेंज, तर NSEचं आहे पहा दिल्ली या ठिकाणी. आणि NSE हे जे आहे आणि BSE हे दोन्हीही एक प्रकारे प्लॅटफॉर्म आहेत की ज्या ठिकाणी शेअर मार्केट हे चाललं जातं. पर्याय एक प्रश्नाचं उत्तर होईल आपलं डीमॅट खातं असावं लागतं. प्रश्न सहावा आहे, चलनी नोटा, पोस्टकार्ड, तिकिटे इत्यादी छपाई केंद्र म्हणजे त्याला सिक्युरिटी प्रेस म्हणतो, तर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? पहा सिक्युरिटी जी प्रेस आहे ही महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे की त्या ठिकाणी चलनी नोटा, पोस्टकार्ड आणि तिकीटं छापले जातात.
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर नाशिक. लक्षात ठेवा मित्रांनो, नाशिक हे जे ठिकाण आहे या ठिकाणी चलनी नोटा, पोस्टकार्ड आणि तिकीट जे आहेत ती छापले जातात, त्यालाच सिक्युरिटी प्रेस असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर नाशिकवर आपल्याला नवीन एक प्रश्न अजून एक विचारला जातो. पहा, wine capital of India, wine capital of India म्हणून देखील नाशिकलाच संबोधलं जातं. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 7वा आहे, ॲडव्हान्टेज विदर्भ हा उपक्रम खालीलपैकी कोणत्या क्षेत्राच्या विकासासाठी राबवण्यात आला होता? पहा, या ठिकाणी एक आपल्याला योजना किंवा उपक्रम दिला आहे. ॲडव्हान्टेज विदर्भ हा जो उपक्रम आहे हा कोणत्या क्षेत्राशी संबंधित होता? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4 तर उद्योग क्षेत्राशी होता ॲडव्हान्टेज विदर्भ. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न पहा आपल्याला 2016 आणि 2018 मध्येच दोन वेळा विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न होता. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, इंडियन टेलिफोन इंडस्ट्रीज लिमिटेड या भारत सरकारच्या पहिल्या सार्वजनिक कंपनीची स्थापना कधी झाली? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर भारत सरकारची पहिली सार्वजनिक कंपनी कोणती आहे? Indian telephone industries limited. तर या कंपनीची स्थापना कधी झालेली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर 1948 या वर्षी. लक्षात ठेवा, 1948 या वर्षी स्थापन झालेली आहे इंडियन टेलिफोन इंडस्ट्रीज लिमिटेड. या ठिकाणी 1947 लक्षात ठेवायचं आहे. 1947 हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 1947 हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि त्याच्या एका वर्षाच्या नंतर म्हणजे 1948 मध्ये इंडियन टेलिफोन इंडस्ट्रीज लिमिटेड जी आहे ही स्थापन करण्यात आलेली होती. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, ट्विटर हे कोणत्या प्रकारच्या वेबसाईटचे एक उदाहरण आहे? पहा, ट्विटर हे जे आहे हे कोणत्या प्रकारची एक वेबसाईट आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर सोशल नेटवर्किंग आहे. लक्षात ठेवा, एक सोशल मीडिया नेटवर्किंग आहे ट्विटर. या ठिकाणी आपल्याला अजून 3 कंपन्या विचारल्या जातात. फेसबुक, लक्षात ठेवा, कधी कधी यालाच मेटा देखील येऊ शकतं. फेसबुक जे आहे, इंस्टाग्राम आहे आणि अजून पहा जर सांगायचं झालं तर पिंटरेस्ट जे आहे, ह्या ज्या वेबसाईट आहेत ह्या सोशल नेटवर्किंग वेबसाईट आहेत. लक्षात ठेवा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. जर ट्विटरवर अजून एक प्रश्न विचारला गेला तर इलॉन मस्क जे आहेत त्यांच्या संबंधात एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की ट्विटर नुकतंच कोणी खरेदी केलं आहे. लक्षात ठेवा, इलॉन मस्क यांनी ट्विटर जे आहे खरेदी केलं आहे की. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर ट्विटर सोशल नेटवर्किंग वेबसाईट आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा विज्ञानामधील महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, मुख्यतः हा प्रश्न आपल्याला फिजिक्समध्ये विचारला जातो. तर हवेचा दाब मोजण्यासाठी कोणतं उपकरण म्हणजे डिव्हाइस वापरलं जातं? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3 जे बॅरोमीटर आहे. पहा, बॅरोमीटर असं एक डिव्हाइस आहे की त्याद्वारे हवेचा जो दाब आहे म्हणजे हवेचं जे एअर प्रेशर आहे, पहा एअर प्रेशर मोजण्यासाठी वापरलं जातं बॅरोमीटर. आणि मित्रांनो, विज्ञानामध्ये जेवढे काही डिव्हाइसेस आहेत आणि त्यांचे जे काही यूज आहे यावर देखील आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेणार आहोत. त्याचीही लिंक तुम्हाला मी लवकरच डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तर पहा, प्रश्न 11वा आहे, समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंग लहरी कोणत्या प्रकारामध्ये मोडतात किंवा कोणत्या प्रकारामध्ये येतात? पहा, समुद्राची खोली मोजण्यासाठी काही वेव्ज वापरल्या जातात, तर त्या वेव्ज कोणत्या प्रकारामध्ये मोडतात?
आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, त्याला अल्ट्रासॉनिक म्हटलं जातं. लक्षात ठेवा, अल्ट्रासॉनिक वेव्ह जे असतात याद्वारे समुद्राची खोली मोजली जाते. या ठिकाणी अल्ट्राव्हायोलेट दिलेला आहे. अल्ट्राव्हायोलेट हे जे आहे पहा हे अतिनील किरण असतात जे की सूर्यापासून फेकले जातात अतिनील किरण. लक्षात ठेवा, प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, आपल्या शरीराच्या वजनाच्या किती टक्के वजन हे आपल्या हाडांचे असते? पहा, आपल्या बॉडीमध्ये जेवढे काही हाडं असतात, पहा हाडं म्हणजे बोन्स जे असतात, तर त्यांचं वजन आपल्या बॉडीच्या वजनाच्या किती टक्के असतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, 18%. पहा, मानवी जे बॉडी आहे यामध्ये 18% वजन जे आहे, 18% वजन हे फक्त आणि फक्त हाडांचं असतं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. हा जो प्रश्न आहे पहा मित्रांनो, हा ZP विभागातील म्हणजेच आरोग्य परीक्षेसाठी हा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, शरीरामध्ये अजीवनसत्वाची कमतरता निर्माण झाल्यास खालीलपैकी कोणता रोग होतो? पहा, या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला विज्ञानवर प्रश्न घेतलेला आहे, कारण आपण प्रत्येक टॉपिकवर दोन दोन प्रश्न हे कव्हर केलेले आहेत. पहा, अजीवनसत्व म्हणजेच व्हिटॅमिन ए हे जे आहे याच्या कमतरतेमुळे होणारा आजार कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर रातांधळेपणा हा जो आहे हा व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होतो. या ठिकाणी स्कर्वी हा जो आहे हा व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होतो. मुडदूस जो आहे हा व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होतो आणि बेरीबेरी जो आहे हा व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे होतो. लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी जो रातांधळेपणा आहे म्हणजेच व्हिटॅमिन भरपूर, गाजर ज्यावेळेस आपण खातो तर गाजरामध्ये व्हिटॅमिन ए जे आहे ते सर्वाधिक असतात. मुडदूस म्हणजे पहा लक्षात ठेवायचे, लहान लेकरामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो, कारण मुडदूस हा जो आहे जी आपलं सूर्यप्रकाश आहे, कोवळा सूर्यप्रकाश, यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी हे जे जीवनसत्व आहे ते जास्त प्रमाणात मिळतात. आणि जे व्हिटॅमिन सी आहे, जे आंबटवर्गीय फळ आहेत, पहा आंबटवर्गीय म्हणजे जे काही लिंबूवर्गीय फळ आहेत तर त्यामध्ये व्हिटॅमिन सी जे आहे हे सर्वाधिक जास्त असतं. यावर मित्रांनो अल्टरनेट प्रश्न आपल्याला असा विचारला जातो की जे आवळा फळ आहे तर आवळ्या फळामध्ये कोणतं जीवनसत्व हे अधिक प्रमाणामध्ये असतं? तर पहा व्हिटॅमिन सी हे जे आहे हे आवळ्यामध्ये जास्त प्रमाणात असतं. तर पहा यानंतरचा प्रश्न आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोणाद्वारे नियंत्रित केले जाते किंवा कोणाकडून नियंत्रित केले जाते शरीराचा तोल सांभाळण्याचं काम? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, जो आपला लहान मेंदू आहे. लक्षात ठेवायचं, लहान मेंदूकडून केलं जातं पहा आपल्या बॉडीला पूर्ण नियंत्रण किंवा त्याचा आपल्या शरीराचा तोल सांभाळण्याचं जे काम आहे हे असतं लहान मेंदूचं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, सूर्यापासून येणारे अतिनील किरणे, त्यालाच पहा अल्ट्राव्हायोलेट म्हणतो, जे की आपण मागच्या दोन प्रश्नापूर्वी पाहिलं. तर हे अल्ट्राव्हायोलेट किरण जे आहेत हे वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये अब्सॉर्ब म्हणजे शोषून घेतले जातात? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर ओझोन हा जो थर आहे. मित्रांनो प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा ओझोन थरामध्ये जे अल्ट्राव्हायोलेट किरण आहे तर सूर्यापासून येणारे घातक किरण, तर हे जे आहे तर हे ओझोन या थरामध्ये शोषून घेतले जातात. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून खालीलपैकी कोणते अभयारण्य ओळखले जाते? पहा महाराष्ट्राचे भरतपूर कोणत्या अभयारण्याला म्हटले जाते?
आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर नांदूर मधमेश्वर जे आहे याला आपल्या राज्यातील भरतपूर असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं, प्रश्न हा महत्त्वाचा आहे कारण या ठिकाणी जे नांदूर मधमेश्वर आहे ह्याला एक प्रकारे टोपण नाव दिल्यासारखंच आहे. या ठिकाणी अजून एक प्रश्न आपल्याला विचारला जातो. पहा, महाराष्ट्राचा ताजमहल. पहा, महाराष्ट्राचा ताजमहल, महाराष्ट्राचा ताजमहल कशाला म्हटले जाते? तर जो बीबी का मकबरा आहे, बीबी का मकबरा याला महाराष्ट्राचा ताजमहल म्हटलं जातं किंवा विदर्भाचा किंवा मराठवाड्याचा ताजमहल, लक्षात ठेवायचे. आणि बीबी का मकबरा हे जे आहे हे औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. जर औरंगाबाद जर आपल्याला ऑप्शनमध्ये नसलं आलं तर छत्रपती संभाजीनगर असं ऑप्शन येऊ शकतं, कारण नवीनच औरंगाबादचं नाव ठेवण्यात आलं आहे संभाजीनगर. पर्याय क्रमांक 4 नांदूर मधमेश्वरलाच पहा महाराष्ट्राचं भरतपूर असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यांपैकी किती टक्के साठा हा महाराष्ट्र राज्यामध्ये आहे? पहा मित्रांनो, भारतामध्ये जेवढा काही खनिज साठा आहे तर त्यापैकी किती टक्के भाग जो आहे म्हणजे किती टक्के साठा आहे तो फक्त आणि फक्त महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर 20%. लक्षात ठेवायचे, कितीपैकी 100 पैकी 20% एवढा जो भाग आहे म्हणजे 20% जो साठा आहे खनिजांचा हा महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 18 आहे, महाराष्ट्रात दगडी कोळशांचे सर्वात मोठे साठे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळतात? कशाचं पहा, दगडी कोळसा याचे जे सर्वात मोठे साठे आहेत हे राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर बल्लारपूर या ठिकाणी आहेत. पहा, आपल्या राज्यात सर्वाधिक दगडी कोळशांचे साठे किंवा मोठे साठे जे आहेत हे बल्लारपूर या ठिकाणी आहेत. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रातील जागतिक दर्जाचे ढग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये आहे पण त्याचा जो दर्जा आहे, लेवल जे आहे ही जागतिक स्तरावर आहे, तर ते ढग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर महाबळेश्वर या ठिकाणचे जे ढग संशोधन केंद्र आहे हे जागतिक दर्जाचं केंद्र आहे. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, टेक्नोक्रॅट इंडस्ट्रीज हा महत्त्वाचा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा, या ठिकाणी टेक्नोक्रॅट इंडस्ट्रीज जो एक प्रकल्प आहे तर तो खालीलपैकी कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे टेक्नोक्रॅट इंडस्ट्रीज. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, BBC Indian Sports Woman of the Year 2022 award कोणाला देण्यात आलेला आहे? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पहा 21 ते 26 हे जे 6 प्रश्न असणार आहेत हे टोटल आपण करंट अफेअर्स 2022 वर घेतलेले आहेत, म्हणून हे जे प्रश्न आहेत हे पूर्ण प्रश्न इम्पॉर्टंट आहेत. तर पहा, BBC Indian Sports Woman of the Year 2022चा award कोणाला देण्यात आला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर मीराबाई चानू यांना पुरस्कार देण्यात आला आहे. कोणता आहे? BBC. लक्षात ठेवा, BBC Indian Sports Woman of the Year 2022. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न 22 आहे, जगातील सर्वोत्कृष्ट पाककृतींच्या यादीमध्ये भारतातील पाककृती कितव्या क्रमांकावर आहे? पहा, या ठिकाणी पाककृती म्हणजे एक प्रकारे स्वयंपाक कला म्हणता येईल. लक्षात ठेवा, पाककृती म्हणजे स्वयंपाक कला. तर यामध्ये भारत जो आहे हा जगात कितव्या क्रमांकावरती आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. तर भारत जो आहे हा 5व्या क्रमांकावरती आहे पाककृतीमध्ये. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, जगातील सर्वोत्कृष्ट पाककृतींच्या यादीमध्ये पहिला क्रमांक कोणत्या देशाला मिळाला आहे? लक्षात ठेवायचे मित्रांनो, या ठिकाणी पाचवा जो क्रमांक आहे, पहा पाचवा क्रमांक आहे भारत या देशाला. तर पहिल्या क्रमांकावरती कोण आहे? लक्षात ठेवा, पहिल्या क्रमांकावर आहे पर्याय क्रमांक 4. तर इटली हा जो देश आहे हा पाककृतीच्या यादीमध्ये जगात पहिल्या क्रमांकावरती आहे. ऑप्शन 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न 24 आहे, भारत आणि कोणता देश मिळून मोंगला बंदराला नवीन रूप देणार आहेत? पहा, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. भारतासोबत अजून कोणता असा देश आहे की जो मोंगला बंदर आहे तर त्या बंदराला नवीन स्वरूप देण्याचं काम करणार आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, भारत आणि बांगलादेश हे जे दोन देश आहेत हे मिळून मोंगला जे बंदर आहे याला एक नवीन स्वरूप देणार आहेत. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, एकलव्य पुरस्कार प्राप्त स्वाती सिंग या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? पहा, या ठिकाणी एकलव्य पुरस्कार मिळालेला आहे स्वाती सिंग यांना. तर ह्या ज्या स्वाती सिंग आहेत ह्या कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहेत? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर त्या सायकलिंग या खेळाशी संबंधित आहेत स्वाती सिंग. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 आहे, जॉर्ज कोहेन यांचे वयाच्या 83व्या वर्षी निधन झाले आहे, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? पहा, जॉर्ज कोहेन हे जे एक व्यक्तिमत्व आहे यांचं निधन झालं आहे वयाच्या 83व्या वर्षी, तर हे जे आहे ते कोणत्या खेळाशी किंवा कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर लक्षात ठेवायचे पर्याय क्रमांक 4, तर ते खेळाशी संबंधित होते आणि त्यांचं जे क्षेत्र होतं म्हणजे खेळ जो होता ते एक फुटबॉलपटू होते. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा 26 इम्पॉर्टंट प्रश्न. यातील जे शेवटचे 21 ते 26 असे 6 प्रश्न होते, हे आपण 6 प्रश्न टोटल करंट अफेअर्स 2022 वरती घेतलेले होते पहा. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा इम्पॉर्टंट व्हिडिओ होता. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आपल्याला डेली करंट अफेअर्स आणि प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करू शकता. तसेच मित्रांनो, जर टेलिग्राम चॅनल जर आपली लिंकवरून जर ओपन नाही झालं तर टेलिग्राममध्ये जाऊन मराठी नोकरी सर्च करा आणि ज्या मराठी नोकरी चॅनलच्या समोर व्हेरिफिकेशन बॅज असेल ते आपलं मराठी नोकरीचं चॅनल आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.